काय सांगाल एकंदरीत?
या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये शेखर निकम हे दुसऱ्यांदा निवडणुकीसाठी उभे आहेत, तसे तिसऱ्यांदा आहेत. मागच्या वेळी ते निवडून आले तीस हजार मताच्या फरकानं. यावेळी सुद्धा गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी जे काम केलं, विकासाची कामं केली, लोकांची खाजगी कामं केली, त्याप्रमाणे ते यावेळी सुद्धा प्रचंड बहुमतानं निवडून येतील.
पण जयंत पाटलाने भाषणामध्ये असे म्हणाले की वडिलांपासून तुम्हाला सर्व काही दिलं तरी पण तुम्ही त्यांना का सोडलं?
हम्म कसं असतं की वडिलांच्या पर्यंत दिलं, वडिलांनी सुद्धा काँग्रेससाठी आपली भूमिका, आपलं काम केलेलं होतं. त्या पवार साहेबांनी त्यांच्यासाठी सुद्धा काम केलं नाही असं नाही, आणि ते सुद्धा कुठं नाकारत नाहीत. पवार साहेबांचे आणि निकम साहेबांचे अति अतिशय जवळचे संबंध होते. पण प्राप्त परिस्थितीमध्ये ज्याला राजकारण करायचं आहे त्या माणसाला काही वेळा आपली स्वतःची भूमिका ठरवावी लागते. त्याप्रमाणे शेखर सरांनी ही भूमिका ठरवली.
आपल्या दृष्टीने शेखर निकम यांनी या कालावधीमध्ये काही कामं केली असतील त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती.
आता शेखर सरांनी जी कामं केली, जवळजवळ चिपळूण आणि संगमेश्वर या दोन तालुक्यामध्ये अडीच हजार कोटीची कामं त्यांनी वेगवेगळ्या विकासाची कामं केली. आणि या विकासाच्या कामाच्या जोरावर त्याला आम्हाला, मी आता जिथे जिथे फिरतो त्या ठिकाणी त्यांना भरभरून प्रतिसाद मिळतो. दुसरी गोष्ट अशी की या विकास कामाबरोबर त्याची जी स्वतःची वागण्याची पद्धत आहे की लोकांना जवळ करणे, कुणालाही न दुखवता काम करणे, या त्याच्या स्वभावामुळे लोक त्याच्या जवळ आहेत आणि तो त्याला फार मोठा फायदा होणार आहे. आणि या फायद्यावर मला यावेळी असं वाटतं की तो तीस हजारचा सुद्धा आकडा गेल्या वर्षाचा पार करून पुढे जाईल असं आम्हाला वाटतं.
तर कृषी आणि पर्यटन या विषयी
आपण जे आपण जी खडकोली एम I D C असो, देवरुखची एम I D C असो, त्या ठिकाणी एखादा प्रकल्प किंवा ज्या ठिकाणी कारखाने आहेत त्या ठिकाणी मुलांना रोजगार मिळाला नाही, अशी परिस्थिती काय सांगा?
नाही, त्या बाबतीत मला काय माहित नाही, मी तो काय मी कधी अभ्यास केला नाही.
शेखर निकम यांचं तुम्हाला म्हणजे एक अधोरेखित काम करणं म्हणजे आउटस्टँडिंग वर्क असं म्हणतो जेव्हा, असं काही कामं तुम्ही सांगू शकत का? तुम्ही नजरेतनं पाहिलेली किंवा
आता माझ्या दृष्टिकोनातून त्याने वाशिष्ठी नदीचे जे काय गाळ उपसण्याचं काम त्यांनी केलं, त्या दृष्टिकोनातून त्याचं भरपूर ते काम मला तरी ते चांगलं वाटतं.
त्यानंतर <clears throat> पुनर्वसनासाठी म्हणजे पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी चांगलं काम केलं. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये रस्ते, प्रत्येक गावामध्ये संरक्षण भिंती, प्रत्येक गावामध्ये समाज मंदिरं, यासाठी त्यांनी जे काम केलंय ते अत्यंत वाखाणण्यासारखं आहे.
नाही, आता त्यांनी जो मगाशी प्रश्न विचारला ना, त्याला जोडून असा प्रश्न आहे, रोजगार निर्मिती याचा अर्थ असा आहे की कोकणामधले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते कारखानदारी आणण्यास अकार्यक्षम ठरले का? त्यामुळे इथे इथला तरुण जो आहे मुंबई, पुणे, कोल्हापूरला पळतोय.
बरोबर आहे, मान्य आहे मला.
दुसरा मुद्दा असा आहे याला झाला प्रश्न. दुसरा मुद्दा असा आहे सर, सह्याद्रीमध्ये सह्याद्रीमध्ये मेडिकल हब करता येईल, म्हणजे अशी वनस्पती आहेत, ज्या औषधी वनस्पती आहेत.
हो,
आता आम्ही जे पाहिले त्या जवळजवळ तीस ते चाळीस प्रकारच्या वनस्पती आहेत, त्याचं संरक्षित झोन म्हणून काम करायला पाहिजे. या दृष्टीने तुम्ही काय सजेस्ट करू शकाल?
मी त्या दृष्टिकोनातून
तुमचं विद्यापीठ आहे, संशोधन पण चालू शकतो.
आता आम्ही ते आमच्या दृष्टिकोनातून आम्ही एक प्रोजेक्ट घेतलेला आहे साहेब, ॲग्रो टुरिझमचा. आणि त्यामध्ये तुम्ही जे जे म्हटलात की औषधी वनस्पतींचा हब तयार करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही तो एक प्रोजेक्ट तयार केला आणि तो घेणार आहोत. अशा प्रकारचे हब, अशा प्रकारच्या वनस्पती लागवडी, ह्याच वनस्पती नाही, वन औषध किंवा याच्यापेक्षाही जुनी जी झाडं आहेत ही नष्ट होत आहेत. आता हरडा, हिरडा, बेवडा, बेवडा हे सगळे जे आहेत हे सगळे नष्ट, त्याची लागवड करण्या करण्यासाठी या सगळ्यांनीच लक्ष दिलं पाहिजे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये घडलं पाहिजे.
चोरगे साहेब,
दुसरी गोष्ट माझी अशी म्हणणं होतं, मागच्या वेळी सुद्धा मी म्हटलं होतं की आपल्या या पूर्ण कोकणामध्ये कुठेही बोटॅनिकल गार्डन नाही. ही बोटॅनिकल गार्डन होणं अत्यंत गरजेचं आहे, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. ॲग्रिकल्चरिस्ट म्हणून मी सांगतो.
जर आपण पाहिलं चिपळूणमध्ये चिपळूण संमिश्र मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी राष्ट्रवादी सामना पाहायला मिळतोय, कसं पाहताय?
होय, काय जे झाले ते दुर्दैवाने झाले, त्याला आता आपण तरी काय बोलणार. आपण एक राजकारणामध्ये आता तुम्हाला मी बघायचं सांगितलंय की राजकारणात मी आता दहा वर्ष सक्रिय नाही. एकमेव आपण काम करायचं ठरलं तेवढं करून पूर्ण करणार. आणि त्यानंतर हे जे काय देशामध्ये किंवा राज्यामध्ये पक्षांतरामध्ये जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये आता माझ्यासारख्याने काय बोलण्यासारखं काय राहिलेलं नाही.
चिपळूण संमिश्र मतदारसंघामध्ये सर वर्ष लेवल तर ठीक आहे,
नाही नाही ते आता घडले ते झाले ते झाले, त्याला आपण काय करणार.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात जर आपण बघितलं तर एकीकडे विकास कामांच्यावरती जो अजेंडा घेऊन घेतला जातोय, तर दुसरीकडे रोजगारावरती बोललं जातंय. विकास कामांचा आणि रोजगारावरती लढाई कोण जिंकल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, हे एकत्रच करायला पाहिजे. विकास कामाने रोजगार असं सेपरेट होऊ शकत नाही. विकास कामा आमच्या विकास कामातून रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे. आता आपण फक्त काय म्हणतो की इंडस्ट्री आली पाहिजे, पण माझं असं म्हणणं आहे की शेती ही मुख्य इंडस्ट्री आहे आणि ती इंडस्ट्री बंद पडायला लागलेली आहे. कारण लोक ते सोडून ते कमी करून मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पुणा कोल्हापूर सारख्या ठिकाणी जात आहेत. ते कसे बंद होतील याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
काय वाटतंय, गेल्या इलेक्शनच्या वेळेस शेखर सर ज्या मताधिक्याने निवडून आले होते, यंदा त्याच्यापेक्षाही डबल होईल का?
होईल, माझं तरी चाळीस ते पन्नास हजार निवडून येतील.
ओके.
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जे आहे हे फार मोठं.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.